आरोप केला की बी टीम म्हणून तुम्ही काम करताय भाजपचं.
तुम्ही भाजपचा बी टीम वगैरे हे लय वरच होते, त्यांना राष्ट्रवादीवाल्यांना सांगा, मान खटावच्या राजकारणामध्ये गेली 15 वर्ष आंधळीच्या ग्रामपंचायतमध्ये, आंधळी गटामध्ये जयकुमार गोरेंच्या विरोधामध्ये जर प्रामाणिकपणे कोणी विरोधात काम केले, कोणी घुसून काम केले तर ते इम्तियाज नदाफने केले. त्यांच्या स्वतःच्या ग्रामपंचायतीत जेवढे स्वतःला जयकुमार गोरेंचे विरोधक दाखवतात, त्यांच्या स्वतःच्या ग्रामपंचायतीत ज्या गोरेंनी काढून घेतल्या, त्यांच्या स्वतःच्या त्या जयकुमार गोरेंची जे बालेकिल्ला समजला जातो त्या ग्रामपंचायतीमध्ये मी कट्टरतेनं गेली 15 वर्ष झाली विरोध करतोय. त्या ग्रामपंचायतीमध्ये 2012च्या निवडणुकीमध्ये 40% मतदान मी विरोधात करून दाखवले. 15 वर्ष मी काम करतोय. माझ्या वयाच्या 23व्या वर्ष 26व्या वर्षी पहिला पॅनल टाकलाय मी आंधळी ग्रामपंचायतमध्ये. 2 वेळा जयकुमार गोरेंनी पेपरला बातमी दिली, आंधळी गट बिनविरोध करणार. न बिनविरोध होण्याला कारणीभूत इम्तियाज नदाफ होत. ते रामराजेंनी सुद्धा परवा फोनवर मान्य केलं. पर्सनली ही लोक मान्य करत नाहीत, पण कट्टरतेनं जर गोरेंना कोणी विरोध केलाय तर तो फक्त आणि फक्त इम्तियाज नदाफने विरोध केलाय. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा फक्त त्यांनी त्या राष्ट्रवादीच्या सगळ्या सगळ्या लोकांनी, इव्हन अनिल देसाईंपासून, बुदगीरपासून, रणजित देशमुखांपासून ते अगदी तुमच्या रामराजेंपर्यंत सगळ्यांनी फक्त वापर करून घेतला. पोळ तात्यांना सुद्धा माझी मदत झाली, त्यावेळेला मी त्यांच्या विरोधात उमेदवार देण्याचं काम केलं. एवढे सगळे विरोध मी केले, मला काय ताकद दिली यांनी? सडवले. 2017 पर्यंत मी आंबेडकरी चळवळीत काम करत असताना पक्ष म्हणून इथं आमच्या ज्या वेळेला बीएमपी किंवा बाकी कोणी स्ट्रॉंग नव्हतं त्यावेळेला मी ह्यांनाच मदत करत होतो. त्याच्यानंतर मात्र माझा स्वतंत्र आंबेडकरी पक्षाची ज्या वेळेला एक चांगल्या पद्धतीची मुवमेंट सुरू झाली आणि मी वंचित जॉईन केली, त्याच्यानंतरचा हा प्रपंच आहे की मी आता मान खटावमध्ये बहुजनवादी विचारांना मानणाऱ्या मतदारांचा एक नवीन वर्ग निर्माण केलाय, नवीन ताकद निर्माण केली. पण ह्याच्या आधी माझा उपयोग कोणाला होत होता? ज्यावेळी वंचित अस्तित्वात नव्हती, सगळा उपयोग राष्ट्रवादीला होत होता. आणि गोरेंशी मी आज तागात गेल्या 15 वर्षात वाच्यात असं करत नाही, ते बोलत सुद्धा नाही त्यांच्याबरोबर, त्यांच्या कुठल्या गावगाड्यातल्या सुद्धा बैठकीला कधी उपस्थित राहत नाही. या पद्धतीचा मी कणखर विरोधक आहे आणि या राष्ट्रवादीनं फक्त आणि फक्त माझा वापर केला. ही माणसं फक्त वापरा आणि सोडाच्या राजकारणाच्या भूमिकेत आहेत. त्यांना इथं कुठलाही बहुजन नेता, एखादा नवीन कार्यकर्ता मोठा झालेला चालत नाही. धनगरांचा नेताही जन्माला घालत नाही, ते उत्तमराव जानकरांना हायजॅक करतात, तिकडून पार्सल इकडे आणलं जातं. इम्तियाज नदाफ उभा राहिला, मेहबूब शेखला आणलं जातं. एखादा रामोशी समाजाचा कार्यकर्त्याला त्या जयंतीत बोलून दिलं जात नाही, त्यांना रामोशी समाजाचे कोल्हापूरचे नेते आणून त्यांना इथं भाषण करायला लावलं जातं. यांना भूमिपुत्र मोठा झालेला आणि त्यातले त्यात बहुजन भूमिपुत्र मोठा झालेला यांना चालत नाही. याचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. यांनी माझ्यावर आरोप करत असताना आंधळीसारख्या ग्रामपंचायतमध्ये घरात घुसून विरोध करण्याचं जे माझं क्रेडिट आहे त्याच्याबद्दल त्यांचं काय मत आहे ते महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि ते नेत्यांनी मांडून दाखवावं.
तुम्ही त्यांना पाठिंबा द्यावा असं पण तुमच्याशी ते बोलत होते अर्ज माघारी घ्यायच्या वेळेस, त्यावेळेस नक्की काय घडलं?
<clears throat> त्यांना पाठिंबा द्यायचा संबंध काय माझा? माझा स्वतंत्र विचार आहे, माझा स्वतंत्र पक्ष आहे, मला पक्षाची ताकद वाढवायची आहे. माझ्या आज 2 नगरसेवक आहेत, 2-4 ग्रामपंचायत सदस्य आहेत. आंधळी ग्रामपंचायतमध्ये अतुल खरात नावाचा ग्रामपंचायत सदस्य न रुपया वाटता ओपन मतदारसंघातून SC कॅटेगरीचा उमेदवार निवडून आणलाय. आमचं स्वतःचं काहीतरी कर्तृत्व आहे. तुमच्या मागे फिरायला काय आम्हाला काय अक्कल नाही राजकारणातली, का आम्हाला राजकारण कळत नाही? तुम्ही कोण सांगणार आहे आम्हाला? मुळात असं आहे, काल काल परवापर्यंत भाजपचे बॅनर लावणारे घारगे आज राष्ट्रवादीचे उमेदवार झालेत. अमित शहाचा बॅनर लावणारे घारगे, त्यांना सोड, सगळ्या तालुक्याला माहित आहे यांना त्यांच्या वाईट काळात मदतच केली भाजपवाले आणि ते आता भाजपची मग अडचण दूर करण्यासाठी तिकडे तिकीट अडवून बसले. हा माझा आरोप आहे त्यांच्यावर. आणि ह्या लोकांना मी कसा पाठिंबा देईन? तुम्हाला साधा उमेदवार निवडायचा कळत नाही, तुम्ही मला पाठिंबा मागताय. आमची आमची लढाई चालू आहे, वंचितांची लढाई चालू आहे. मला माझ्या वंचित समाजाला मेनस्ट्रीम पॉलिटिक्समध्ये इम्प्रूव्ह करायचंय, इस्टॅब्लिश करायचंय. आमची सुरक्षा महत्वाची आहे. अन्न पाण्या काय म्हणा, अन्न वस्त्र निवाऱ्याच्या अगोदरची जी गरज असते ती सुरक्षा असते. प्रशासनावर आमचा स्वतःचा होल्ड पाहिजे, आम्हाला स्वतःचा वचक पाहिजे, आम्हाला स्वतःचं वंचितांचं अस्तित्व पाहिजे, स्वतःचं प्लॅटफॉर्म पाहिजे. आणि ह्या सगळ्या प्रस्थापित राजकारण्यांबरोबर आम्ही फार जवळ राहून बघितलेलं आहे यांची किती रेंज आहे. हे काय रेसला जिंकणारे किंवा फिनिशिंग लाईनला पोहोचणारे घोडे नाहीत. विनाकारण ह्यांच्या मागे वेळ वाया घालवण्यात आम्हाला काही इंटरेस्ट नाही. आता त्यांचा उमेदवार चुकलाय, त्यांची आता पडझड झाली आणि बऱ्यापैकी बहुजनवादी मतदार आता वंचित बहुजन आघाडीकडे वळलाय. गेल्या 4 दिवसामध्ये लोकांनी पैसे देऊन मला निवडणूक लढायसाठी इन्स्पायर केले स्वतःहून. त्याच्या बातम्या आता यायला लागलेल्या आहेत. तुम्हाला येत्या काळात माझा निर्णय कसा योग्य होता हे निवडणुकीची पेटी फुटल्यानंतर कळेल.
23 तारीख.
23 तारखेला.